की कोण निश्चित करणार आहे, कोण सांभाळ करणार?
कसं आहे, ह्या विभागाचा खासदार म्हणून हुतात्मा राजगुरू, शहीद भगतसिंग, सुखदेव या तिघांच्या पुतळ्याचं एक आकर्षण काम आणि हा परिसर सुशोभीकरण हे मी माझ्या खासदार निधीमधून तब्बल पंचावन्न लक्ष रुपये निधी खर्च करून राजगुरुनगर शहराच्या वैभवाला साजेसं काम खासदार निधीमधून पूर्ण झालेलं आहे. चांगलं काम झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये इतकं चांगल्या अवस्थेमध्ये, इतकं चांगल्या परिस्थितीमध्ये असलेलं पुतळ्याचं स्मारक हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये हे असं पहिलंच असेल. काही लोकांना वाटतं की याची दुरावस्था झाली, ठीक आहे, नवीन आहे. खासदार म्हणून माझं खासदार निधीतून काम केलं, परंतु काही लोकांची अपेक्षा आहे की इथं पाणी पण मीच मारावं, पाईप धरून साफसफाई पण मीच करावी आणि ते करायला मी करणारच आहे. हुतात्म्यांसाठी मी माझ्या पतसंस्थेच्या मार्फत पाण्याचा टँकरचा पुरवठा आणि इथं स्वच्छतेची जबाबदारी मी पण घेतलेली आहे. खरं म्हणजे ही जबाबदारी एस टी महामंडळ किंवा नगर परिषदेने घ्यायला पाहिजे. ते जोपर्यंत घेत नाही, मी माझ्या परीनं एस टी महामंडळाला विनंती करणार की त्यांच्या आवारामध्ये उभी राहिलेली वास्तू त्यांनी याची देखभाल करावी. त्याला काय फारसा खर्च येईल असंही काही नाही. एक पाण्याचा बोर मारून झाडाला आणि लॉनला पाणी देणं आणि एक अर्ध्या तास फक्त साफसफाई झाडू मारणं एवढंच काम बाकी आहे. याला काय फारसा खर्च येईल नाही. फार तर महिन्याला पाच हजार रुपये, तीन हजार रुपये खर्चसुद्धा खूप झाला. नाही कोणाला जमलं, नाही एस टी महामंडळाला जमलं, नाही नगर परिषदेला जमलं, तर मी स्वतः समर्थ आहे, माझी संस्था आहे किंवा मी स्वतःसुद्धा करेल, आयुष्यभर करेल, जन्मभर करेल. त्याची फारशी कोणी काळजी करू नये. फक्त चांगलं काम केलं, त्या कामाचं अप्रिशिएशन असावं, हा परिसर स्वच्छ राहावा, या शहराच्या वैभवामध्ये चांगली भर पडलेली आहे. अर्थात मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे, ही धूळ येतेच आहे, त्यामुळे एखाद दिवस धूळ न रस्त्यावर साचली तर त्याच्यामुळं खूप मोठा अनर्थ असंही काही नाही आहे. परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करतोय. नागरिकांनी त्याला सहकार्य द्यावं. चांगलं काम चाललंय, चांगले चार शब्द बोलावेत, अशीच माझी अपेक्षा आहे.
दादा.